सावधान.
बेटे बेटे जाऊ
1,
1,
2, 3,
2, 4,
4, 5, 6, 7, 8, 9,
5, 6, 7, 8, 9,
10.
10.
एक. आता इंग्लिश झाली, आता मराठी. हा, एक,
एक,
दोन, तीन,
2, 3,
चार, पाच, सहा, सात, आठ,
9,
<laughs>
9, 12, 13, 14, 15, 10,
10, 10. हा, सोबत म्हणा 10.
10,
सोबत म्हणा की दोघं 10. असं म्हणा. A, B, C, D.
D.
A म्हणजे ॲपल, बी म्हणजे बॉल, सी म्हणजे कॅट, डी म्हणजे डॉग. एवढं आरडू नको ना, दमानं. <laughs> मित्रांनो, कसा वाटला अभ्यास?